नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कृषी परिवार या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने शेतीमध्ये आपण म्हणतो जास्त खर्च करावा लागतो, जास्त उत्पादन होत नाही किंवा जास्त खर्च करावा लागतो. तर असं न करता बघा, आपण कमी खर्चामध्ये असे कोणते पिकं घेऊ शकतो शेतामध्ये जेणेकरून आपल्याला खर्च कमी आणि उत्पादन जास्त होईल. तर एक पीक मी तुम्हाला सांगणार आहे बघा, तर गाजर. गाजर हे एक खूप चांगलं पीक आहे. याला एकतर फवारणी नाही, खत नाही, काही नाही, साध्या पद्धतीचं पीक आहे. आपल्याला फक्त एकच मेहनत लागते, हे खंदून आपल्याला बाजारात नेण्यासाठी एवढीच फक्त याला मेहनत लागते आणि पाणी द्यावं लागते. हे साधं सोपं आणि बिना खर्चाचं पीक आहे. खऱ्या अर्थानं मी सांगतो तुम्हाला, 15-20 रुपये किलो जरी मार्केटला जरी ते विकलं तरीसुद्धा आपल्याला एकरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन याच्यामार्फत होऊ शकतं आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी खरंच खूप उपयोगात असं हे पीक आहे. आणि खरोखरच याचं महत्त्वाचं म्हणजे कमी याच्यामध्ये वजन जास्त असल्यामुळे हे कमी याच्यामध्ये सुद्धा जास्त म्हणजे कमी पन्नीमध्ये जास्त बसू शकतं. म्हणजे एका पन्नीमध्ये जवळपास 15 ते 20 किलो हे गाजर एका पन्नीमध्ये बसू शकतं आणि त्यापासून खरंच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन होतं आणि आपल्या घरालाही आर्थिक मदतसुद्धा या उत्पादनाच्या मार्फत होते. बघा, तुम्हाला दाखवतो बघा, आता आम्ही सुरुवातीला यामध्ये मिरची लावली होती, तर मिरचीच्या मधात आम्ही 2 तासाच्या मधात ही पाटी आम्ही टाकली होती, तर अक्षरशः आमचं खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन निघालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे करून म्हणजे नियोजन करून हे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही असं नियोजन करून उत्पादन घेऊ शकता. बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने आम्ही गाजरे शेतामध्ये आमच्या येत आहेत. तर माझी इच्छा आहे की आपल्या शेतकरी बांधवांनी असे नवनवीन प्रयोग आपल्या शेतामध्ये करावेत आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊन आपल्या आर्थिक उत्पादनाचा स्रोत हा वाढला पाहिजे. बघू शकता कशा पद्धतीचे गाजरे निघत आहेत, हे बघा बघा, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन. फक्त काय नाही, फक्त पाणी लागतं याला, पाणी द्यायचं आणि अशा पद्धतीने आपण भरघोस असं उत्पादन घेऊन आपल्याला आर्थिक फायदा हा खूप चांगल्या पद्धतीने होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ओरिजिनल असतं, याला फवारणी नाही, खत नाही, काही नाही, बिना खर्चाचं हे पीक आहे. खरोखर आपण शेतकरी मित्रांनी असे शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करून आपण आपल्या उत्पादनाचा स्रोत हा वाढवला पाहिजे. पारंपरिक शेती न करता काहीतरी नवीन शेतीमध्ये बदल करून हे अशा पद्धतीचे प्रयोग आपण करायला पाहिजे आणि अशा पद्धतीचे प्रयोग केले तरच शेतकरी हा समृद्ध होणार आहे. तर आपला व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
उभे राहा.
संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.